नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. शिंदे समर्थकांनी जोरदार विरोध केल्याच्या नंतरही कुणाल कामरा काही बधतच नाहीये. माफी मागण्याची मागणी त्यानं सरळ सरळ धुडकावून लावली आहे. कामराच्या या खोडसाळपणालाही अंत नाही. कामरानं शिवसैनिकांना डिवचण्याच्या सोबतच आता भाजपलाही पुन्हा एकदा खिजवलंय. या कामराकडून अशाच प्रकारे वागणं सुरू राहणार आहे का? कामरा जर शिंदेंच्या विरोधात बोलत राहिला तर सैनिक करणार काय? आणि विशेष म्हणजे शिंदेंच्या विरोधात कामरा बोलत असताना भाजपही त्यांच्या नेतृत्वाची बदनामी होत असताना तसंच तशी बदनामी करणाऱ्या कुणाल कामराकडे दुर्लक्ष करत राहणार की कायद्यानं कामराला उत्तर देणार, हा सवाल आहेच. कुणालचा माफी मागण्यास नकार आल्यानंतरही कुणालनं या शिंदे समर्थकांची खोडी ती काढलीच. त्यानं जुन्या गाण्यावर काही दृश्य चिकटवली आणि पुन्हा एकदा ते गाणं समाज माध्यमामध्ये टाकलं. ही दृश्य शिंदे सैनिकांनी केलेल्या हल्ल्याची आहेत. एकदा पटकन आपण त्यानं टाकलेल्या या गाण्याची एक झलक पाहणार आहोत.
विकसित भारत का एक और एंथम. हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल एक दिन. मन में अंधविश्वास, देश का सत्यानाश, हम होंगे कंगाल एक दिन. होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर एक दिन. मन में नथुराम, हरकतें आसाराम, हम होंगे कंगाल एक दिन. होगा गाय का प्रचार, लेके हाथों में हथियार, होगा संघ का शिष्टाचार एक दिन. जनता बेरोजगार, गरीबी की कगार, हम होंगे कंगाल एक दिन.
कुणालच्या या खोडसाळपणामुळे शिंदे समर्थक चिडले आहेत, तर दुसऱ्या बाजूला उद्धव समर्थक त्यांना अजून डिवचतायत.
कसला अभिव्यक्ती स्वातंत्र्य? तुम्हाला दुसऱ्यावर टीका करायचे अधिकार कोण दिलेत? तुमचा शो चालण्यासाठी कुणावर टीका कराल हे योग्य नाहीये. कशासाठी करताय तुम्ही? तुला हसवण्यासाठी दुसऱ्यांच्या इज्जती काढशील. तुला स्टँडअप काय कॉमेडियन आहेस तू? कसला कॉमेडियन आहेस तू? लोकांची इज्जत काढण्यासाठी तुला काय लायसन दिले काय? हे असं लायसन ज्याला वाटत असेल ना त्याला चोपलंच पाहिजे आता.
कुणाल कामरा हा एक लेखक आहे, स्टँडअप कॉमेडियन आहे, वक्ता आहे. तो स्वतःचे शो करत असतो, राजकीय व्यंगात्मक टीका टिप्पण्या करत असतो. त्यांनी आमच्यावरही केलेले आहे, त्यांनी आमच्यावरही टीका टिप्पण्या केलेल्या आहेत, आमच्या नेत्यांवर केलेल्या आहेत. काल त्याचं एक गाणं प्रसिद्ध झालं, त्याचं एक पॉडकास्ट प्रसिद्ध झालं, त्यात तो काय म्हणतोय, खाने की रिक्षा असं काहीतरी आहे ना, खाने की रिक्षा, चेहरे पे दाढी. ह्याच्यामध्ये कोणाला किंवा कोणाच्या लोकांना अस्वस्थ होऊन त्याचा स्टुडिओ फोडून धमक्या देण्याची काय गरज आहे?
दरम्यान खासदार कंगना राणावतनं जाता जाता कुणालला चपराक लगावली आहे.
शिंदे जी जो है वो कभी किसी जमाने में रिक्शा चलाया करते थे, आज वो अपने दम पर इतना आगे आए हैं. और ये कौन उनके खुद की क्या क्रेडेंशियल्स है, कौन है ये लोग? गाली गलौज करना कॉमेडी के नाम पर, हमारे ग्रंथों का मजाक उड़ाना कॉमेडी के नाम पर, लोगों का मजाक उड़ाना, माताओं बहनों का मजाक उड़ाना. अभी आपने देखा किस तरह के ये इन्फ्लुएंसर्स आजकल खुद को कह रहे हैं. तो मैं कहती हूँ कि हमारा समाज कहाँ जाता जा रहा है. इन्फ्लुएंसर ये जो एक 2 मिनट की फेम के लिए कहाँ जाता जा रहा है, ये हमें सोचना है. शिंदे जी जो है वो कभी किसी जमाने में रिक्शा चलाया करते थे, आज वो अपने दम पर इतना आगे आए हैं. और ये कौन उनके खुद की क्या क्रेडेंशियल्स है, कौन है ये लोग? गाली गलौज करना कॉमेडी के नाम पर, हमारे ग्रंथों का मजाक उड़ाना कॉमेडी के नाम पर, लोगों का मजाक उड़ाना, माताओं बहनों का मजाक उड़ाना. अभी आपने देखा किस तरह के ये इन्फ्लुएंसर्स आजकल खुद को कह रहे हैं. तो मैं कहती हूँ कि हमारा समाज कहाँ जाता जा रहा है. इन्फ्लुएंसर ये जो एक 2 मिनट की फेम के लिए कहाँ जाता जा रहा है, ये हमें सोचना है.
इतक्या सगळ्या वादाच्या नंतर कुणालला पोलिसांसमोर हजर राहणं तर भाग आहे. पोलिसांनी तशी कल्पना त्याला दिलेली आहे. आता कुणाल पोलिसांसमोर हजर राहण्याच्यासाठी मुदत शोधतोय. कुणालच्या अडचणी वाढणार नाहीत आणि त्या संपणाऱ्या सुद्धा नाहीयेत, कारण शिंदे समर्थकांनी कुणालनं माफी मागितली नाही तर काय करायचं ते ठरवलेलं आहे.
कुणाल कामरा ही जी वृत्ती आहे, आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारवर, आदरणीय मोदीजीवर यांनी कायम टीका करण्याचं काम केलेलं आहे आणि आता सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवत आहेत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. गरीब माणसाने मुख्यमंत्री होऊ नये अशा पद्धतीचं जर त्यांना वाटत असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह बाब आहे. आणि त्यांना वाटत असेल की मी बोलल्यानंतर काहीच होणार नाही, तर कालच्या दिवशी शिवसैनिकांनी त्यांचा चमत्कार त्यांना दाखवलेला आहे. आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे.
या 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.
या सगळ्यामध्ये कामरा आणि त्याच्या समर्थकांवर मुख्यमंत्री फडणवीस संतापले आहेत. त्यांनी सभागृहाची प्रतिष्ठा मलिन करणाऱ्यांनाही धडा शिकवण्याची अपेक्षा विधानसभेच्या अध्यक्षांकडून व्यक्त केली आहे.
आणि याच सभागृहाला डिवचण्याकरता पुन्हा Uddhav Thackeray गटाच्या एक नेत्या तीच कविता वाचतात. याचा अर्थ काय आहे? तुम्ही इथे बसलेले जे 288 लोक आहेत तुमची काही औकात नाही आहे, हा त्याचा अर्थ आहे.